पोलादपूर तालुक्यातील देवळे केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या केंद्रप्रमुख श्री अनिल पाटील हे दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. या निमित्तानं देवळे केंद्रानं त्यांचा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा आयोजित केला होता. सदर कार्यक्रमासाठी विस्तार अधिकारी सुभाष साळुंखे हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून देवळे ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच प्रकाश कदम, सामाजिक कार्यकर्ते अनिल दळवी, श्री पांडुरंग मोरे, ग्रामसेवक मेंढके, श्री मुख्याध्यापक तुकाराम मोरे, राजू शेलार व सर्व शिक्षक उपस्थित होते. त्या कृतज्ञता सोहळ्यात केंद्रातील विद्यार्थ्यांनी केंद्रप्रमुख अनिल पाटील यांना अमूल्य भेट दिली व त्यांच्याप्रती प्रेमभावना व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलताना अध्यक्ष सुभाष साळुंखे यांनी स्पष्ट केले की मी आतापर्यंत सेवानिवृत्ती निरोप समारंभ अनेक पाहिले, परंतु केंद्रप्रमुख यांना विद्यार्थी मित्रांनी भेट देऊन कृतज्ञता व्यक्त करण्याची ही पहिलीच घटना असून त्यांचा कार्यकाळ हा कौतुकास्पद राहिलेला आहे. तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये देवळे केंद्राचा आलेख हा नेहमी उंचावर ठेवण्याचा पराक्रम केंद्रप्रमुख पाटील आणि त्यांच्या सर्व टीमनं केला आहे. भावी आयुष्यात त्यांच्याकडून चांगले कार्य घडावे असे शुभेच्छा त्यांना देण्यात आल्या. यावेळी प्रकाश कदम, अनिल दळवी, पांडुरंग मोरे सर, तुकाराम मोरे यांनी आपले विचार मांडले. या कृतज्ञता सोहळ्याप्रसंगी आध्यात्मिकाकडे वडा असणाऱ्या केंद्रप्रमुख पाटील यांना विठ्ठल रुक्मिणी रायाची मूर्ती भेट देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजू शेलार यांनी केलंय. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी निळकंठ साने, रायगड.